भेटीला ओम जगद्द स्वामी कृपाने भारत मातेच्या चरणी वंदन करून त्याचप्रमाणे जे काही लोकशाहीचा सर्व पण या ठिकाणी मीडिया चॅनेल वगैरे सर्व उपस्थित आहेत त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करू आता लोकशाहीची अर्थात लोकसभेची निवडणूक चालू आहे की आणि ह्या ना नाशिक मतदारसंघाचे बाबा स्वतः उमेदवार आहेत आणि उमेदवाराचं कर्तव्यच असतं की म जे मतदार असतील त्यांचे संपर्क करणं त्यांच्या गाठीपेठी घेणं त्या दृष्टीकोनातून आज आम्ही आपल्याच या नाशिकचे मंत्री असले माननीय श्री छगन श्री छगनराजे साहेब यांची भेट घेणार कारण मग जे इथे मतदार आहेत आणि म्हणून त्यांची गाठी पेटी घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो बादली त्यांना त्यांना अतिशय आनंद झाला तेव्हा ते म्हणे बादली मला फार आवडली म्हणे आता ती त्यांची इच्छा आहे की नाही मध गरज मत गरज नाही कारण आमचे बर संबंध आहे कोणती निवडणूक असो ते भुजबळ साहेब आम्हाला भेटत असतात भुजबळ साहेबांच्या भेटीने कुठे भागात मदत होईल त्या संदर्भात आम्ही काही बोलू शकत नाही आल घ्या महाराज आपण काही राजकीय लोकांना काही पाठिंबा देणार आहात महाराष्ट्रातल्या काही जागांवर काय निर्णय तिथे साहेब आमची दुपारून त्या अजून बैठक होणार आहे मात्र आज आम्ही संध्याकाळपर्यंत इतर ठिकाणी जे आमचे मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघाचा निर्णय काळ पण करणार आहोत आज तुम्ही तीन वाजता पत्रकार परिषद घेणार आहे महाराज सगळेच पत्रकार इथं आहेत तुम्ही ती एकूणच घोषणा केली तर असं सर्वांचा इकडे बाबाजी तुम्ही अपक्ष निवडणुकीमध्ये आहे आणि तुम्ही युतीचे जे नेते आहेत दिनकर पाटीलची भेट घेतली आता छगत भुजबळांची भेट घेतली काय तुमचं भेटी मागच भेटीच हेच कारण ना की आम्ही उमेदवार आहोत आणि उमेदवार गर्तो काय मतदारांची भेटी गाठी घेणं भेटी गाडी घेण्यासाठीच आम्ही प्रत्येक या ठिकाणी मतदारकडे जात असतो महाराज असतो मला असं थोडं वेगळं वाटत नाही का जे नेते जे कार्यकर्ते जे तुमचा आशीर्वाद घेण्यासाठी तुमच्या आश्रमात होते मात्र आज तुम्हाला त्यांच्याकडे जावं लागतंय थोडंसं वेगळंच वाटत नाही आम्ही आम्ही जात नाही या लक्षात घ्या एक आमचे एक नातेसंबंध असतो दिनगीर पाटील असेल मग आपले जे भुजबळ साहेब असेल आमचं अनेकदा समज नातं आहे आमच्याला नाता असल्यामुळे आम्हाला काही संकट वाटत नाही आणि म्हणून त्यासाठी आम्ही भेट घेत असतो आपण औरंगाबाद बाबांची भेटी घेतली तेच बघा या ठिकाणी बाबांचा दरबार सर्व ठिकाणी धर्मपीठ आहे आणि या बाबांच्या असतात त्याप्रमाणे मग त्या उमेदवार बाबांच्या भेटीसाठी तिथे आले होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अशी अपेक्षा व्यक्त केली तुमच्याकडनं की धर्मपीठ हे जे आहे ते महाराजांनी सांभाळायला हवं त्यांनी राजकारणात येऊ नये असं देखील त्यांनी दे वक्तव्य केलं त्यांचं तुमचं काही बोलणं झालं होतं संदर्भात त्यांच्या या वक्तव्याकडे कसं बघतात नाही त्या संदर्भामध्ये विषय असा या ठिकाणी आहेत की आमच्या सर्व भक्त परिवारांनी पहिल्यापासून निर्णय घेतलेला आहे की आणि एक नारा सुद्धा दिलेला आहे की लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प सुद्धा राजकारणाचा आणि त्या त्या माध्यमातून सर्व भक्त परिवारांनी निर्णय घेतला यावेळेला लढायचा आणि जिंकायचं महाराज मुख्यमंत्र्यांनी प्रामुख्याने राजकीय अधिष्ठानपेक्षा आध्यात्मिक अधिष्ठान मोठं आहे त्यामुळे महाराजांनी आध्यात्मिक अधिष्ठान करावं अशा पद्धतीचं एक त्यांचं अप्रत्यक्ष हे होता सल्ला hmm. आपल्यालाही असं वाटत नाही की राजकीय अधिष्ठानपेक्षा आध्यात्मिक अधिष्ठान मोठं बघा धर्मसत्ता आणि राजसत्ता या कारणाने द्रे� दोन बाजू आहेत तिने आणि म्हणून राजसत्ते व राजसत्ते व धर्मसत्ते अंकुश असावा माझं धर्मसत्तेमध्ये राजसत्तेने काय करू नये राजसत्तेने राजसत्तेने हस्तक्षेप करू नये असा त्यातला महत्वाचा मुद्दा आहे तुम्ही अपेक्षा व्यक्त करताय की राजसत्तेने धर्मसत्ते हस्तक्षेप करू नये परंतु आपण धर्मसत्तेतून राजसत्तेकडे जात आहे हा ना मग बाबांनी आपल्या सारख्या अनेकांनी असा प्रश्न विचारला की बाबा राजकारणात काय आले की नाही अध्यात्म सोडून तर त्याचा बाबांनी प्रकारे मुद्दा त्या ठिकाणी ठेवलेला आहे की बाबांनी अध्यात्म सोडलेले नाही तर बाबा राजकारण कशासाठी आलेले आहेत राजकारणात सुद्धा